नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, मागासवर्गीय आणि गरीब कुटुंबांसाठी शासनाने महाराष्ट्र कन्यादान योजना या नावाने नवीन समाज कल्याण योजना सुरू केली आहे. ही योजना शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल कुटुंबातील मुलीला महाराष्ट्र राज्य लग्न झाल्यावर तिला सरकारकडून देण्यात येणारी आर्थिक मदत 10,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्यात येणार असल्याची घोषणा महाराष्ट्र सरकारने केली आहे. तर मग चला मित्रांनो, आपण या योजनेसंबंधी संपूर्ण माहिती पाहणार आहोत, जसे की अर्ज प्रक्रिया, फायदे काय आहेत, वैशिष्ट्य काय आहे, पात्रता काय आहे, योजनेशी संबंधित कागदपत्रे इत्यादी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र कन्यादान योजना ही सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत चालवली जाणारी एक समाज कल्याण योजना आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागासवर्गीय नागरिकांना त्यांच्या मुलींच्या लग्नासाठी सरकारकडून 25,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. नवविवाहित जोडप्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे हे महाराष्ट्र कन्यादान योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. मुलींच्या लग्नादरम्यान कुटुंबांना आर्थिक समस्या भेडसावू नये व या अनुदान रकमेमुळे औपचारिक विधी, कपडे, दागिने आणि इतर पारंपरिक व्यवस्थेसह कुटुंबांना विवाह खर्च अधिक चांगल्या प्रकारे परवडतील आणि समुदायाचे एकूण सामाजिक आर्थिक कल्याण वाढवण्यास हातभार लागेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या योजनेचे उद्दिष्टे पाहणार आहोत. तर पहिलं आहे या योजनेचे प्राथमिक उद्दिष्टे महाराष्ट्र राज्यातील भटक्या जमाती, अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, विशेष मागासवर्ग आणि आदिवासी कुटुंबातील मुलींच्या लग्न सोहळ्यात होणाऱ्या खर्चासाठी आर्थिक मदत करणे हे आहे. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करण्यासाठी प्रवृत्त केले जाते, जेणेकरून या कुटुंबाचे विवाहावर होणाऱ्या अनाठायी खर्चावर नियंत्रण राहील. हे झाले त्याचे उद्दिष्टे. आता या योजनेचे नवीन अपडेट काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्रात अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या मागासवर्गीय कुटुंबातील सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या जोडप्यांना 20,000 इतके अर्थसहाय्य देण्यात येते. पूर्वी ही रक्कम 10,000 होती आणि ती वस्तू प्रकारात दिली जात होती. म्हणजेच नवविवाहित वधूवरांना 6,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र आणि 4,000 रुपये किमतीचे घरगुती साहित्य देण्यात येत होते. मात्र आता या रकमेचा धनादेश विवाह सोहळ्यानंतर मुलीच्या पालकांच्या नावे दिला जाणार आहे. सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या संस्था व संघटनांना प्रत्येक जोडप्यामागे 4,000 रुपये असे प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येते. तसेच या योजनेचा लाभ फक्त प्रथम विवाहासाठी, तथापि विधवा महिलेस दुसऱ्या विवाहाकरिता अनुज्ञेय आहे. आता या योजनेचे फायदे काय आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला आहे अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागास प्रवर्गातील लाभार्थी नवविवाहित जोडप्यांच्या पालकांना कन्यादान योजनेद्वारे 20,000 रुपयांची आर्थिक मदत मिळेल. दुसरं आहे त्याचप्रमाणे सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या स्वयंसेवी संस्था व संघटनांना प्रत्येकी जोडप्यामागे 4,000 रुपये एवढे प्रोत्साहनपर अनुदान शासनामार्फत देण्यात येते. हे झाले त्यांचे फायदे. आता या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला आहे वधू आणि वर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. दुसरा आहे वराचे वय किमान 21 वर्ष आणि वधूचे वय 18 वर्षापेक्षा कमी असू नयेत. तिसरा आहे वधू आणि वरापैकी एक किंवा दोन्ही जण हे अनुसूचित जातीचे, विमुक्त जातीचे किंवा इतर मागासवर्गीय किंवा विशेष मागास प्रवर्गातील असणे आवश्यक आहेत. चौथा आहे कन्यादान हे अनुदान फक्त वधूवरांच्या प्रथम विवाहासाठीच दिले जाईल. पाचवा आहे बालविवाह प्रतिबंध कायदा व हुंडा प्रतिबंध कायद्याअंतर्गत असलेल्या कोणत्याही कलमाचा दाम्पत्य कुटुंब यांच्याकडून झालेला नसावा, त्याबाबत लेखी प्रतिज्ञापत्र सादर करणे आवश्यक आहे. सहावा आहे सामूहिक विवाह सोहळ्यात किमान 10 जोडप्यांनी विवाह समारंभ पार पाडणे आवश्यक आहे. सातवा आहे वधू किंवा वर यांच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नसावा. ही झाली पात्रता. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला आहे विहित नमुन्यातील अर्ज, दुसरा आहे वधूवर यांचे ओळखपत्र, तिसरा आहे रहिवासी प्रमाणपत्र, चौथा आहे विवाह नोंदणी प्रमाणपत्र, पाचवा आहे विधवेच्या बाबतीत मृत्यू प्रमाणपत्र, सहावा आहे उत्पन्न प्रमाणपत्र, सातवा आहे दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, आठवा आहे बँक पासबुक आणि नववा आहे मोबाईल नंबर. हे सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. तर आता या योजनेसाठी अर्ज कसा करावा ते आता पाहूया. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित स्वयंसेवी संस्थेने समाज कल्याण सहाय्यक आयुक्ताकडे अर्ज करणे आवश्यक आहे. अर्जामध्ये संबंधित डेटा आणि आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक आहेत.
त्याचबरोबर कन्यादान योजनेअंतर्गत सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवावा. विवाहानंतर वधू वर किंवा सामूहिक विवाह संस्था यांच्यामार्फत समाज कल्याण विभागाकडे अनुदानासाठी प्रस्ताव पाठविला जातो व संबंधित जोडप्यांना तसेच संस्थेला शासनाद्वारे अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.